मंत्री, उद्योग व मराठी भाषा, महाराष्ट्र शासन. महोदय, आपल्या उद्योग, सामाजिक व राजकीय क्षेत्रातील अतुलनीय योगदानाचा गौरव करण्यासाठी तसेच कुडाळ एम I D C इंडस्ट्रीच्या प्रगतीसाठी आपण दिलेला हातभार यासाठी आपल्याप्रती कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून आम्ही आज या सत्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. आपली दूरदृष्टी नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रात उद्योगासाठी एस ऑफ डुईंग बिझनेस म्हणजे व्यवसाय सुलभता आपण वाढवली, ज्यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आकर्षित झाली. राज्याच्या विविध भागात औद्योगिक विकासाचे संतुलन राखण्यासाठी आपण अविरत करत असलेले प्रयत्न खरोखरच कौतुकास्पद आहेत. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री म्हणून आपण केलेले कार्य अत्यंत मोलाचे आणि स्पृहणीय आहे. आम्हाला या गोष्टीचा सार्थ अभिमान आहे की आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याचे सुपुत्र असल्याने संपूर्ण कोकणचा विकास हाच आपला ध्यास व श्वास आहे आणि याच ध्येयाने आपण तळागाळातील आणि सर्वसामान्यांसाठी झपाटून काम करत आहात. दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा आपण महाराष्ट्र विधानसभेवर निवडून गेला. त्यानंतर आपला राजकीय आलेख हा या क्षणापर्यंत उंचावलेला आहे. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि विकासासाठी मराठी भाषा मंत्री म्हणून आपण करत असलेले कार्य महाराष्ट्रातील तमाम मराठी प्रेमींना व मराठी जनांना दिलासा देणारे आहे. आपल्या माय मराठीला अभिजात भाषेच्या दर्जा देण्यासाठी आपण घेतलेले कष्ट सर्वज्ञान आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात कोकणच्या प्रतिभेचं आणि कार्यशक्तीचं प्रतिबिंब आपण प्रभावीपणे उमटवलेलं आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आपल्या कार्यामुळे महाराष्ट्राचा औद्योगिक विकास झपाट्याने होत असून रोजगाराभिमुख नवनवीन संकल्पना राबविण्यासाठी आपण करत असलेले प्रयत्नांचे आम्ही साक्षीदार आहोत. आपल्या कार्यकर्तृत्वामुळे कोकणचे, राज्याचे आणि आपल्या देशाचेही नाव उंचावलेले आहे. कुडाळ औद्योगिक वसाहतीतील आम्ही सर्व उद्योजक आणि असोसिएशनचे सर्व पदाधिकारी आपल्या भावी वाटचालीस तसेच सार्वजनिक जीवनातील प्रवासाला आणि महाराष्ट्राला देशातील उद्योगस्नेही अग्रगण्य राज्य बनवण्याच्या आपल्या अथक परिश्रमास आम्ही मनपूर्वक शुभेच्छा देऊन हे मानपत्र आज रोजी आपणास स्नेहपूर्वक अर्पण करत आहोत.